पहिला प्रश्न असा आहे की तुमची भांडणं होतात का? फर्निचरला किती खर्च आला? तुमच्यासाठी उपयुक्त अशी वस्तू आलेली आहे घरात. रिलॅक्स जो काय आनंद आहे तो आपण घ्यायचा.
छान वाटतं.
पर फुटकेअर जे आहे ते होऊन जाईल. की सगळ्यात तुमच्यातला आयुष्यातला आनंदाचा क्षण आणि सगळ्यात बेकार क्षण.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळेजण कसे आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओसाठी खरंच मनापासून खूप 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 आभारी आहे. खूप साऱ्या जणींनी कमेंट केल्या आणि बऱ्याच जणींना देवघर जे आहे ते फार आवडलं. बऱ्याच जणींचं म्हणणं असं होतं की आपलं जे आधीचं घर आहे त्याची आठवण भरपूर येत होती, पण त्यातलं जे देवघर आहे ते बघून खूप छान वाटलं. कारण असाच नजारा जो आपला असायचा तो तिथं म्हणजे देवपूजेचा तो तिथं तुम्हाला दिसत होता, तो आता इथं दिसत आहे. असं तुमचं प्रेम जे आहे ते असं वरचेवर वरचेवर आम्हाला मिळतच राहतं कमेंटच्या माध्यमातून. राहिली गोष्ट रिप्लाय, तर मी जसं म्हणलं की तुमच्या जेवढ्या काही कमेंट आहेत तेवढ्या सगळ्यांची उत्तरं जी आहे ती मी व्हिडिओच्या माध्यमातूनच देण्याचा प्रयत्न करत आहे. आज पण बऱ्याचशा कमेंट ज्या हायलाईट झालेल्या आणि जेव्हापासून घर सुरू झालं तेव्हापासूनच्या कमेंट होत्या. मेन म्हणजे घराचं बजेट, जागा, सगळ्या डिटेल्स माहिती दे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी होता होईल तेवढं उत्तरं दिलेली आहेत.
तुमच्यासाठी उपयुक्त अशी वस्तू आलेली आहे घरात, बरोबर आहे? म्हणजे काय, आता भरपूर दिवस झालं कमेंट पण येत होत्या की ताई दादासाठी, हातासाठी, पायासाठी अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. आता हाताचं बघूया, पण पायाचं तरी आलेलं आहे, बरोबर? काम कष्टाचं वगैरे, प्लस आता थोडंसं थंडी, थोडंसं जे वातावरण म्हणा, म्हणजे ऑलराऊंड प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला फायदेशीर ठरणारी अशी वस्तू आलेली आहे घरात.
बरं,
बघू शकता, अगारो ब्रँडचा आहे. आता दादाला कशी फायदेशीर ठरत आहे? मला तर ठरणारच आहे.
बघूया आपण आता हे जे ह्याच्यावर करून बघू. हे मसाज आहे, दिवसभर वेल्डिंग वगैरे करून ना पाय असे संध्याकाळचे असे ठसठसतात, म्हणजे हां
एक कुठं तरी रिलॅक्सपणा पाहिजे असतो ना. तर हा सट मिळालेला आहे, याच्यामध्ये ऑइल आहे, सोबतच बघू शकता हे आहे कॅलस रिमूव्हल. याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे टोपणसुद्धा येतं झाकायला. 3 रोलर असतात जे ते तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही वापरू शकता बदलून वगैरे. चार्जर येतो, पाऊच येतो, कुठं जर घेऊन जायचं असेल बाहेर तर याच्यामध्ये आपल्याला इझिली घेऊन जाता येतं. आता चालू कसं करायचं, हे बटन आहेत, याच्यामध्ये हाय मीडियम तुम्ही ठेवू शकता. हे जे 2 बटन आहेत एकदम प्रेस केली तर काढून तुम्हाला इथं दुसरा रोलर टाकायचा असेल टाकू शकता. आणि रोलर जो आहे तो जे क्लीन करण्यासाठी तो ब्रश येतो. तर कॅलस जो आहे तो रिचार्जेबल आहे, त्यामुळे तुम्ही त्याला कधीही वापरू शकता. सोबतच हा आहे अगारोचा फूट स्पा मसाजर, जे तुम्ही इझिली कुठे पण कॅरी करू शकता. त्याच्यासाठी एक हँडल दिलेला आहे. याच्या आतमध्ये असे रोलर जे आहेत ना ते मशीन चालू झाल्यानंतर फिरतात. तुमच्या पायाने एक छान असं फूट मसाज जे आहे ते मिळतो. त्या याच्यामधील एक रोटेट होणारा जो दगडसुद्धा आहे जो मशीन चालू झाल्यानंतर रोटेट होतो. तुम्ही यात मॅनिक्युअर पेडिक्युअरसुद्धा करू शकता.
तर दादाचे पाय बघू शकता किती राठ झालेले आहेत. खालच्या साईडला टाचेला डेड स्किन जी आहे ती जास्त आहे. आता हे रिमूव्ह करणार आहोत आम्ही. जो आपला रोलर आहे त्याने अगदी इझिली, याच्यामध्ये 3 प्रकारचे रोलर दिलेले आहे. जिथं जिथं तुम्हाला वाटतं रोलर चेंज करणं गरजेचं आहे तिथे तिथे तुम्ही ते करू शकता. किती मोठ्या प्रमाणात डेड स्किन जी आहे ते आता रिमूव्ह झालेली आहे. म्हणजे काय, आता 50% पाय जे आहेत ते आपल्या क्लीन झालेले आहेत. आता महत्त्वाची पुढची टिप्स म्हणजे काय, तर या मशीनमध्ये पाणी घ्यायचं आहे, हलकंसं मीठ टाकायचं आहे, स्विच ऑन करायचं, रोलर फिरतात सोबत सगळं होतं, पण याच्याबरोबर पाणीसुद्धा गरम होतं, आपल्याला गरम पाणी करायची वगैरे गरज नाही. बघू शकता पॉवर ऑन केल्यानंतर टेम्परेचर, टायमर, स्पाचा ऑप्शन आहे, मसाजचा ऑप्शन आहे. चालू करून आपलं रिलॅक्स जो काय आनंद आहे तो आपण घ्यायचा.
छान वाटते.
हे तुम्ही महिन्यातून 2 वेळा जरी केलं तरी तुमचं प्रॉपर फूट केअर जे आहे ते होऊन जाईल. हे जे आहे ना आपल्याला म्हणजे असं उचलून ओतायचं टेन्शन नाही. आता हे पाणी आहे ओतायचं आहे तर आपल्याला उचलून नाही, इथं बटन दिलेलं आहे, डायरेक्टली खाली करू शकतो आपण. हँडल आहे म्हणजे कशाचा प्रॉब्लेम नाही. आता एवढ्यावरचं काम संपत नाही. जसं पायांनासुद्धा मॉइश्चराईज करायचं गरजेचं आहे, तुम्ही तुमच्या चेहऱ्याला करता, हाताला करता, तशाच पद्धतीनं पायासाठी बघू शकता माझ्याकडे डिसानोचा cold pressed virgin coconut oil, हे 100% नैसर्गिक आहे. हे तेल तुम्ही जेवणासाठी सुद्धा वापरू शकता. मी पायांना मॉइश्चराईज करण्यासाठी वापरत आहे. यामुळे आपल्या पायांना न्यूट्रिशन मिळतं, बऱ्यापैकी पाय जे आहे ते स्वच्छ दिसू लागलेले आहेत आणि आधीचा आणि आताचे पाय तुम्ही बदल बघू शकता. आता जर कुठल्या ताईला हे प्रोडक्ट आवडलं असेल आणि घ्यायची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊ शकता आणि तिथून ऑर्डर करू शकता. आपल्या घराला खर्च किती आला, तुमची जागा किती आहे, तुम्ही कसं बांधकाम दिलं, फर्निचरला किती खर्च आला, अशा खूप कमेंट आहेत. मी उत्तर देते. जागा जी आहे ती 770 आहे. जागा बांधकाम कसं दिलं तर आम्ही 2 प्रकारे पहिला ठरवलेलं होतं की आमचं मटेरियल आणायचं आणि द्यायचं. पण जेव्हा बघितलं तर सागरचं काम जे असं आहे की तो डबल टिबल कामं करतोय, त्याला वेळ नाही. आणि ह्यांचं काम जे असं होतं की एकदा गेले की पुन्हा तिथून येऱ्या जाऱ्या फेऱ्या नाही, ते त्यांचं त्यांचं काम भलं ते भलं, कारण त्यांची लिंक असते. मग ह्या सगळ्यामध्ये विचार असा आला की आधीमध्ये जर काय गरज लागली तर कोण येणार आणि कोण देणार. मग विचार केला केला दोन्हीकडचं आम्ही काढलं. म्हणजे आम्ही असं पण काढलं की बाबा हे अमुक अमुक आम्ही जर आणून दिलं तर आम्हाला कितीपर्यंत पडू शकतं.
आपण म्हणतो ना राऊंड फिगर तिथंच येतं. कसं सांगते राऊंड फिगर तिथं येतं? कॉन्ट्रॅक्टर जर कडे दिलं तर त्यांच्या ओळखी असतात भरपूर साऱ्या, आणि त्यावेळेला समजा तुम्ही परशा घ्यायला गेलाय, बरोबर, तुम्ही स्वतंत्र मटेरियल आणून द्यायला गेला त्यावेळेला तुम्हाला ते त्यांच्या रेटमध्ये देतात. आणि ज्यावेळेला कॉन्ट्रॅक्टर लोक असतात ना त्यांच्या ओळखी असतात आणि ते कायम तिथून व्यवहार करतात, त्यामुळे त्यांना ते कमी रेटनं पडतं. म्हणजे काय तर आपण चार पैसे वाचवायला जातो पण आपल्या डोक्यात ते येत नाही. आपल्याला काय वाटतं की मी मटेरियल चांगलं आणतो, पण तुम्ही जेवढं मटेरियल चांगलं घ्याल तेवढे पैसे तुम्हाला वाढले जातात. आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांचं कसं असतं की त्यांच्या ओळखी वगैरे असतात, त्यामुळं त्यांना वेगळ्या पद्धतीने मिळतं आणि आपल्याला वेगळ्या रेटनं मिळतं. हे सगळ्या गोष्टी आमच्या लक्षात आल्या. आम्ही दोघांना गाठलेलं सुरुवातीला, एक कॉन्ट्रॅक्ट बेसवर असणारे आणि एक लेबरवरती करून देणारे. लेबरवरच्या फक्त स्क्वेअर फुटावर त्यांची मजुरी द्यायची, बाकी मटेरियल आपण द्यायचं. ते बघितलं तर ते तेवढंच होत होतं आणि त्यात सगळं आम्हाला म्हणजे करायला लागत होतं. मग शेवटी विचार असा केला की 1400 रुपये स्क्वेअर फुटानं खूप जागी गेलो, 3-4 कॉन्ट्रॅक्टर फिरलो. महिनाभर आधी खूप सारे कॉन्ट्रॅक्टर असायचे, त्यांच्या साईट जाऊन बघायचो, त्यांनी कशी बांधलेली आहेत, काय बांधलेले आहेत. 1600 स्क्वेअर फूटवाली, 1500 स्क्वेअर फूटवाली, 1400, 1300, 1200 अशी भरपूर सारी होती. सगळ्यांना गाठलं, सगळ्यांचं मटेरियल, सगळ्यांचं हे थोडंसं आपण म्हणतो ना की लोकांच्या ज्यांच्या ज्यांची कामं केले त्यांना त्यांचे स्वभाव वगैरे विचारणं गरजेचं आहे, काम कसं करतात, अशा खूप साऱ्या गोष्टी चापसल्या. आणि मग फायनली एक कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांच्याकडे ठरलं आमचं द्यायचं. माझ्या अंदाजे गुरुवारचा दिवस होता आणि मी यांना म्हणले की ठीक आहे आपण इसारा देऊया. इसारा म्हणजे किती काय, आपण त्यावेळेला सगळा व्यवहार करत नसतो, ज्यावेळेला आपलं कागदोपत्री सगळं होतं. 1000 रुपये आम्ही नेऊन दिलं आणि म्हणलं भूमिपूजनचा मुहूर्त निघालेला होता आणि करूया. ते कॉन्ट्रॅक्टर अजून त्यांची माणसं वगैरे आली, इथं भूमिपूजन जे होतं ते त्यांच्या म्हणजे हस्ते आम्ही केलं. आणि त्याच्यानंतर अचानक सांगते, आताचे जे कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी आपलं घर पूर्ण केलं, बरोबर भूमिपूजनच्या दिवशी का त्याच्या आदल्या दिवशीच आहे ना, जे आता हे प्रशांत पाटील म्हणून जे कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी आपली 2 घरं पूर्ण केली ना, त्यांचं आपल्या हातात हे आलं पूर्ण. म्हणतात ना की एक 4 पाणी कागद जो असतो त्याला काय म्हणतात तो, हां,
घराचे डिटेल्स, ब्रँडचे वापरणार ह्या, किंवा तुम्ही काय काय करून देणार आहे, काय काय घालणार आहे, ह्या सगळ्या डिटेल्स तुम्ही ते बॉन्डमध्ये लिहिलेलं असतं. आणि ते बॉन्ड ज्यावेळेस आपल्या हातात आला तर त्यावेळेस असं कळालं की जे अगोदर आपण ज्याला ठरवलं होतं, त्यानं आपल्याला खूप अंधारात ठेवलेलं आहे, त्यानं काय मटेरियल वापरणार आहे किंवा काय नाही, काय क्वालिटी नाही, काय नाही, काय दिलं नव्हतं.
अंधारात क्वालिटी दिली नाही, कंपनी दिली नाही आणि खूप कामं गाळली.
मी देतोच देतोच, हां मी देतो देतोच म्हणून सांगत होता तो आपल्याला.
प्रशांत पाटील यांचा जे आलं ना 4 पाणी, त्याच्यामध्ये कंपनी, मटेरियल काय सगळं ए पासून झेड पर्यंत लिहिलेलं होतं. आणि ह्या आधीचे जे आम्ही ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं त्यांचं फक्त वहीच्या पानावरती एक पान ढोबळ ढोबळ, वर एक्स्ट्रा पैसे वाढले, पॉईंट वाढले तुमचे पैसे, वर एक्स्ट्रा काय लागलं तुमचे एक्स्ट्रा पैसे.
आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा बघितल्या ना त्यावेळेला यांना म्हणलं आपण अंधारात आहे म्हणलं, आपल्याला कुठलंच काही कळालेलं नाही. मग ऐन मुमेंटला जे प्रशांत पाटील आहेत त्यांना गाठले ह्या दोघांनी आणि त्यांना विचारून घेतलं डिटेल्समध्ये सगळं, त्याच्यामध्ये हे करून घेतलं आणि त्यांचं आम्हाला पटलं. आणि मग पुन्हा आम्ही त्यांना कॉल केला की आम्हाला काही तुम्हाला काम द्यायचं नाही. मग ते बोलले का असं तसं, तर त्या ह्याने काय असेल ते स्पष्ट सांगितलं, तुमचं हे एवढं आहे ते तेवढं आहे असं तसं. त्यांना काय वाटलेलं की हे आता कुठं जाते ते, पण नाही, आम्ही फायनल त्यांनाच केलं प्रशांत पाटलांना. आणि खरं सांगते त्यांनी काम चांगलं करून दिलं. सांगणं एवढंच आहे की 1400 रुपयाला ते करत होते, पण आम्ही 1450न दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं. 50 रुपये जाऊ दे म्हणलं एक्स्ट्रा, पण त्या ज्या गोष्टी होत्या ना त्या यात नव्हत्या. माझ्या मते यांच्या वहीचं पान अर्ध आणि त्यांच्या वहीची पाणी 4 एवढं म्हणजे हे होतं. त्यामुळं 50 रुपये एक्स्ट्रा वाढवून आम्ही दिले. मग आपल्या जागेत बघा 770 जागा आहे, तर इकडे इकडे सोडून आपण बांधकाम केलेलं आहे एक एक फूट, इकडं नाही सोडली दक्षिण बाजूला. तर जवळजवळ 1450 रुपये स्क्वेअर फुटानं आपण खालचा मजला आणि 1450 रुपये स्क्वेअर फुटानं वरचा मजला असं दिले.
तर आता आपलं बांधकाम किती आहे? तर आपलं बांधकाम 18.5 बाय 35 आहे.
मला खूप कमेंट येतात.
का?
आणि मला एक सांगा, किचन किती आहे ती पण सांगा मला.
हां, नाही, हां सांगतो तुम्हाला. काय 18.5 बाय 35 आहे. किचन आतल्या आत आपलं जे आहे ते 8.5 फूट बाय 11 आतल्या आत, आणि बाहेरल्या बाहेर गेलं तर 9.5 बाय 13 असं भरतं. देवघर किती आहे? मी कमेंट भरपूर वाचलेलं आहे की देवघर तुमचं किती बाय किती, तर 4 बाय 4चं आपलं देवघर आहे,
किचन ओट्याची उंची किती आहे?
2.5 फूट आहे. सगळं बांधकाम, नुसतं बांधकाम जर धरलं टोटली बांधकामाचे जवळजवळ आपले 21 ते 22 लाख रुपये जातात नुसतं बांधकामाचा. काय त्याच्यानंतर इंटेरियरचे खर्च वेगळा आहे. टोटल इंटेरियर म्हणजे सिलिंगला गेले जवळजवळ आपले 2 लाख रुपये. फर्निचर आपण स्वतः मटेरियल आणून केल्यामुळं आपल्याला स्वस्तात पडलेलं आहे. मला कोटेशन आलं होतं ते 9 लाख रुपये झालं होतं आणि आपण मटेरियल आणून केल्यानंतर आपल्याला साधारणतः 5 ते 6 लाखाच्या आसपास बसतं. 6 लाखापत्र आपला खर्च जातो फर्निचरचा. का तर तुमचे 3 लाख रुपये एक्स्ट्रा जातात ते म्हणजे जे करून देणार आहेत. म्हणजे टोटली आपल्या घराला जर खर्च बघायला गेलं तर माझ्या मते 31 ते 32 लाखापत्र गेलेला आहे खर्च टोटली. फर्निचरचं अजून काम बाकी आहे, म्हणजे माझ्या मनासारखं जे पाहिजे तसं.
तसं करायचं अजून बाकी आहे.
मला आता जागा कळाली, टोटली बांधकाम कसं दिलं कळालं, फर्निचरचा हे सांगितलं आम्ही. अजूनही पैसे जातच आहेत म्हणून मी थांबत होते की बाबा पूर्ण होऊ दे, पूर्ण होऊ दे, पण बऱ्याच जणींना हे करायचं होतं. तर तुमच्या लक्षात आलं असेल की अंदाजे तुम्हाला फर्निचर म्हणजे जागा सोडून मी सांगते, जागा पकडून नाही आहे. जागा पकडून म्हणलं तर जाते ते भरपूर पण जागा सोडून मी रेट का सांगते, कारण कुणाचा जागा स्वतंत्र असतो, कुणाचा नसतो, कोण तयार फ्लॅट असतो त्यांना फक्त फर्निचर करायचं असते, कोणाचं काय, त्यामुळे मी सांगते जागेचा विषय वेगळा आहे.
40च्या आसपास जाते.
फक्त बांधकाम आणि फर्निचर जे आहे ते 30 लाखाला क्रॉस झालेलं आहे. वगैरे वाचली, आरती वगैरे झाली, जेवणखाण वगैरे झाली. माझा टिला आणि तुमच्या दादाचा टिळा बघून लक्षात आलं असेल. शेरू एक आपला वर खाली वर खाली चालू आहे. शेरूला सर्दी झाली आहे, शिंकायला लागलाय, सर्दी झालेली आहे. असो चला, खूप सारे तुमचे प्रश्न आहेत, मला माहीत नाही एका पार्टमध्ये होतील, दोन पार्टमध्ये होतील, किती लागतील, पण होता होईल तेवढ्या प्रश्नांची उत्तर देणार आहे. लगेच सुरुवात करते, जास्त वेळ लागत नाही. पहिला प्रश्न असा आहे की तुमची भांडणं होतात का? म्हणजे मी सगळ्या कमेंट होईल तशा घेणार आहे, म्हणजे सिलेक्टेड असंच नाही.
भांडणं हे होतात, घर तिथं भांडण ही म्हण आहे आणि भांड्याला भांडं हे लागत राहतं, होतात भांडणं.
लागणारच,
परंतु आम्ही कधी म्हणजे त्याच्यावर जास्त हे करत बसत नाही. तू तू मैं मैं करायचं काय, एक 10 मिनटं फुगून राहायचं आणि 15 मिनिटामध्ये एकमेकाला कोणतरी पाणी व्हायचं.
भांडणं होतात म्हणजे मी पाणी. भांडणं म्हणजे कसं असतं, नॉर्मली जे आपल्या रेग्युलर होतात, कधी पोरा आगाऊपणा, कधी एखादी गोष्ट मला नाही पटली, त्यांना नाही पटली, असं भांडणं असं मोठं म्हणून काय नाहीये.
होत नाही कधी तसं, आणि होऊ पण देत नाही आम्ही एकमेकां, म्हणजे लांबड लावत नाही.
हां, लांबड लावत नाही, मी माझा एक स्वभाव, त्यांचा एक स्वभाव सांगते. माझा एक आहे, वटावटा करायला लागलं किंवा बडबडायला लागलं, चलो जाओ अपने काम को, शांत बसायचं.
<laughs>
आणि जेव्हा शांत होईल, माझी भडास 4 पटीने मी तेव्हा काढते, तेव्हा गप ऐकून घेतात तुमचे दादा, हे करत नाही, त्यांना का शांत झालेलं असतात. आणि त्यांचा एक स्वभाव आहे, मी बडाबडा करायला लागली की जे आपलं न ऐकणारा माणूस असताना तसं बसायचं, काय आपल्या आपल्या कामाला जायचं, आणि नंतर कधी डावात जर घावली तर मग पाठीभर ऐकवायचं. असं आहे, भांडणं होतात पण
नाही असंच असावं. मी खरं सांगेन तुम्हाला, भांडणं ही असावी संसारात. नुसतंच आनंद आनंद मग संसाराला मजा राहत नाही.
आणि नसतोच कुणाचंच लाईफ तसं नसणार आहे.
आणि
मी का वरण खाली करायला लागला ह्याला काही कळेनच. हा इथं बसलाय, तो इथं येतोय, इथून वर जातोय, त्याला बहुतेक जायचं आहे.
जायचं, हा जायचं आहे का पिलू, जायचं आहे, जायचं आहे.
थांब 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 जरा, बस. नाही बघा
तर हा बघा काय नुसतं इकडून तिकडं, तिकडून इकडं.
शेरू, शेरू हाय कर मावशांना, हाय.
हक हक हक.
हे बघ, हे बघ, हे बघ. पुढचा प्रश्न असा आहे की म्हणजे आपल्या दोघांना विचारण्यात आलेलं होतं की सगळ्यात तुमच्यातला आयुष्यातला आनंदाचा क्षण आणि सगळ्यात बेकार क्षण.
जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे, की खिशात रुपया देखील नव्हता आणि दिदी पहिल्या मजल्यावरून शिडीवरून खाली पडली, डोक्याला मार लागला. खिशात रुपया नसताना मी मुलगीला घेऊन म्हणजे रस्त्यावरून फिरत होतो, कारण गाडीत पेट्रोल नव्हतं. दवाखान्यात नेलं, डॉक्टरनं सांगितलं की ते काय करायचं, CT scan करायला पाहिजे.
CT scan.
खिशात रुपया नाही, CT scan काय करणार? म्हणून मी तसंच रडत रडत पोरगीला उचलली. डॉक्टर माझ्या मागं लागले होते, अहो मुलगीला लागले, मुलगीला लागले. करू काय, पैसेच नाहीत खिशात तर करणार काय? तो एक माझ्या सगळ्यात बेकार म्हणजे वाईट
तो क्षण होता सगळ्या क्षणात.
तो क्षण म्हणेन मी. हां, इथं काय मी म्हणजे भावूक होणार नाही किंवा काय होणार नाही, कारण का प्रत्येक वेळेस डोळ्यात पाणी आणणं किंवा भावूक होणं.
काय अडचण झालं, आता स्ट्रॉंग झालोय सगळ्या गोष्टी जगायचं सगळं मस्त आहे सगळं
हां, स्ट्रॉंग झालेला आहे तर असो. पण तो एक सगळ्यात माझ्या माझ्या जीवनातील वाईट क्षण म्हणेन मी.
बेकार. आणि
बाकीच्या जे काही क्षण आहेत आहेत वाईट, परंतु मी तेवढे त्याला व्हॅल्यू दिली नाही. त्याच्यानंतर चांगला क्षण सांगायचं तर सगळ्यात महत्त्वाचा क्षण चांगला कुठला असेल तर वाईट काळातच जो मला वैभवलक्ष्मीचं उद्यापन करताना जो मला माझ्या साहेबांचा कॉल आला, तो सगळ्यात माझ्यासाठी एक चांगला क्षण म्हणेन मी, आनंदाचा क्षण.
खूप आनंदाचा, त्या क्षणासारखा आनंदाचा क्षण कुठे आला नाही.
कारण का तो क्षण असा होता की तिथून माझी कायापालट झाली. तिथून माझं सगळं म्हणजे मागचं जे काय माझे वाईट दिवस होते ते त्या दिवसापासून माझे पूर्ण म्हणजे
ते सर हा ताईंसाठी थोडंसं ते डिटेल सांगेन. 2 वर्ष उद्यापन मी घालत नव्हते, कारण जेवढं व्रत करेल तेवढी परिस्थिती बिघडत होती म्हणून. आणि हे काय म्हणले, 2 वर्ष झालं तू उद्यापन करत नाही, मी नुसतं व्रत करायचे. आणि काय झालं की 3 रूम बदलल्या गेल्या, तिथलं तिथंच सोडायचं पुन्हा नवीन पकडायचं, तिथलं तिथं सोडायचं पुन्हा नवीन पकडायचं, धड एक होतच नव्हतं, पण व्रत चालूच ठेवायची मी.
आता ह्याच्या मागची खरी गोष्ट सांगेन की सोनूचं एक म्हणणं होतं की आम्ही कुणाचं वाईट केलेलं नाही किंवा आम्ही कुणाचं लांडी लबाडी केलं नाही, परंतु ही आमच्यावर परिस्थिती का आली आणि देवी मातेला ह्याचं निरासन करायला पाहिजे. देवी माता जर मी तिची खरी भक्त असेल तर तिने मला यातून बाहेर काढायचं, त्याशिवाय मी उद्यापन करणार नाही असं ही तोंडून बोलली होती मला आणि उद्यापन करत नव्हती.
नाहीच म्हणले.
परंतु त्या दिवशी काय माहीत कुणा की मला माझ्या मनाला एक वाटलं की सोनू तू देवाला वेठीस धरू नकोस, कारण त्यांना आपल्याला दुनिया दाखवल्या, आपण त्याला दाखवलेली नाही.
आमचा प्लॅन जो होता तो ठरला, रविवारच्या आसपास ठरला असेल. मग आम्ही विचार केला ठीक आहे आता हे करायचं. मग बुधवारचा दिवस होता आणि बुधवारच्या दिवशी मग आम्ही दोघांनी ठरवलं की चला आता शुक्रवारचं उद्यापन करायचं, पुस्तकं वगैरे घेऊन येऊया, कारण त्यावेळेला थोडंसं मी आऊट राहत होते, तिथं जवळ काय मिळत नव्हतं, मनेरमळ्यात <laughs> राहत होते. मग ठीक आहे म्हणलं, म्हणून मग पुस्तकं वगैरे आणायला म्हणून घरातून गाडी काढली आणि एक किती बघा 10 मिनिटाच्या अंतरावर गेलो असेल, 10-5 मिनिटाच्या अंतरावर कॉल आला. त्या साहेबांचा कॉल असा आला की बापू तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचा या. आम्हाला सुरुवातीला वाटले काहीतरी एवढं टाचा घासलेत, एवढं कामासाठी मागं लागलोय, कुठलं काय असेल असं त्यावेळेला वाटत होतं. पण त्यावेळेला ना तुमच्या दादाच्या अंगावर सर्र करून एक काटा आलेला होता की मी 3 वर्ष झालं आज कामासाठी फिरतोय, मला काम द्या म्हणतोय, पण 3 वर्षात समोरून निराशा. आणि त्या दिवशी फोन तो आला, बरं ठीक आहे म्हणून तुमचे दादा दुसऱ्या दिवशी गेले. गुरुवारचा दिवस होता, गेले, ते काम फायनल झालं, कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळालं आणि ते कॉन्ट्रॅक्ट खूप मोठं मिळालं. म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टचे आम्हाला हे नव्हतं की एवढं मोठं मिळेल, ते खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं त्यांना त्या दिवशी. आणि तो दिवस जो होता ना तो आयुष्यातला, म्हणजे हारलेल्या व्यक्तीला अचानक एखादा असं म्हणतात ना, बुडायला लागला, इथंपर्यंत आलाय, आता नाकातोंडात पाणी चाललंय, गुटकुळ्या खायला लागलाय आणि अचानक त्याला एकदम बाहेर काढतेत ना, असाच जो प्रसंग होता तो त्यांच्या आयुष्यातला तो होता. खूप मोठा झालाय. या व्हिडिओचा मी एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.